अशी जर दही मिरची मिळाली ना तर साधं जेवण पण अगदी रुचकर लागतं. म्हणूनच उन्हाळी वाळवणातला अजून एक प्रकार मी आज घेऊन आलेली आहे, ती म्हणजे दही मिरची किंवा सांडगी मिरची. याची रेसिपी तर अगदी सोपी आहे, पण खायला इतकी रुचकर लागते. अगदी साधं जेवण असेल किंवा कंटाळा जरी आला ना तर फक्त भातासोबत ही मिरची तळून खाल्ली तरी खूप अप्रतिम लागते. चला तर सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली ही अगदी साधी सोपी उन्हाळी वाळवणातली दही मिरची किंवा सांडगी मिरची करायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अशी कमी तिखट पाव किलो मिरची घेतलेली आहे. ही मिरची याचे देठ आपल्याला अजिबात काढायचे नाहीये आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे जर तुम्हाला मिरची मिळाली ना तर ती घ्या, ती जास्त छान वाटते, म्हणजे छोटी पण असते आणि तेलामध्ये तळण्यासाठी पण सोपं जातं. तर इथे मी ही जी कमी तिखट मिरची आहे ती घेतली. त्यानंतर याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण याला थोडं ड्राय करून घेऊ, म्हणजे एका नॅपकिनवर किंवा कॉटनच्या कापडावर काढून घेऊ आणि सगळं यातलं पाणी काढून घेऊ. ही थोडी या पद्धतीने पुसून घेतली तरीही चालेल. आता ही जी मी मिरची घेतली आहे ती थोडीशी लांब आहे, त्याच्यामुळे मी याचे दोन तुकडे करत आहे. जर छोटी आणि जाड अशी मिरची तुम्हाला मिळाली तर त्याचे दोन तुकडे करायची गरज नाहीये, ती तशीच ठेवायची. तर हे बघा, मी या पद्धतीने याचे तुकडे करून घेते आणि मधून पण कळतं की चांगली आहे का मिरची, खराब वगैरे नाहीये ना, हे पण कळतं. जर तुम्ही जाड मिरची घेत असाल तर त्याला मधून कट करायचं आहे, म्हणजे हे बघा या पद्धतीने. जसं आता मी इथे सिंगल एक मिरची घेतलेली आहे कारण ही छोटी आहे, तर या पद्धतीने त्याला कट करून घ्यायचं आणि याच पद्धतीने सगळ्या आपण मिरच्या कट करून घेऊ. हे बघा, या पद्धतीने सगळ्या मिरच्या मी कट करून घेतल्या आणि मधून स्लिट पण करून घेतल्या, म्हणजे तळताना त्या व्यवस्थित तळल्या जातात. आता हे बाजूला ठेवू आणि या मिरचीसाठीचं एक मस्त असं बॅटर तयार करून घेऊ, ज्यामध्ये आपल्याला ही मिरची घोळवायची आहे. आता दही मिरची म्हटलं म्हणजेच याचा अर्थ आपल्याला लागणार आहे दही. तर इथे मी अर्धा किलो दही बांधून ठेवलं होतं. थोडं पाणी यामधलं काढलं, खूप पाणी काढायची गरज नाहीये, पण खूप पातळ दही असतं ना, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी काढून घेतलं. तर हे बघा, या पद्धतीचं आपल्याला हे दही मिळालेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालू, म्हणजे मी इथे एक चमचा मीठ घातलं. त्यानंतर एक चमचा यामध्ये धणेजिरे पूड घातली, अर्धा चमच्यापेक्षा थोडा जास्त इथे आमचूर पावडर घातलेला आहे. आमचूर पावडर घालणं ऑप्शनल आहे, पण जर दही आंबट असेल ना तर आमचूर पावडर घालायची गरज नाहीये. पण माझं जे दही आहे हे थोडंसं गोडसर होतं, खूप गोड नव्हतं पण खूप आंबटही नव्हतं, म्हणून मी इथे आमचूर पावडर घातलं. हे छान मिक्स करू आणि यामध्ये या मिरच्या घोळवून घेऊ. आता या मिरच्या व्यवस्थित याला हे पूर्ण दह्याचं कोटिंग झालं पाहिजे, हे बघा या पद्धतीने. आता इथे एक महत्त्वाची टिप म्हणजे जेव्हा आपण हे दही फेटतो किंवा हे दही जेव्हा आपण म्हणजे मिरची वगैरे आपण हे आता रात्रभर ठेवणार आहे, तर यासाठी ॲल्युमिनियम किंवा लोखंडी आयर्नच्या ज्या भांडे असतात ना ते आपल्याला वापरायचं नाहीये, कारण आंबट वस्तू आपण या दोन्ही भांड्यांमध्ये मेटलमध्ये आपण वापरत नाही किंवा ठेवू शकत नाही. तर इथे मी हा कोटिंगचाच पॅन घेतलेला आहे, म्हणजे भांडं घेतलेलं आहे. तुम्ही स्टीलचं भांडं, स्टीलचं पातेलं घेतलं तरीही चालेल, इवन प्लास्टिक घेतलं तरीही चालेल. आता रात्रभर याला आपण या दहीमध्ये मस्त भिजवून घेऊ. तर या मिरच्यांना खूप छान फ्लेवर येतो, या दह्याचा पूर्ण जो फ्लेवर आहे तो पूर्ण या मिरच्यांना लागलेला आहे. आणि हे बघा या पद्धतीने आता या मिरच्या इथून काढायच्या आणि या ताटावरती एक एक असं पसरवून घ्यायचं. जेव्हा मिरची आपण घेतो तर ती मिरची फक्त मिरची न घेता त्याला जे काही दही लागलेलं आहे ते संपूर्ण छान त्याला कोटिंग झालं पाहिजे, म्हणजे सगळ्या मिरच्यांना या पद्धतीने दही लागलेलं पाहिजे. तर हे बघा या पद्धतीने मी सगळ्या मिरच्या ठेवून घेतलेल्या आहे. आता याला आपल्याला सुकवायचे आहे, कडकडीत सुकवायचे आहे. याला आपल्याला चार ते पाच दिवस लागू शकतात. मिरची जेवढी जाड असेल त्याच्यानुसार आपला टाइम कमी जास्त होऊ शकतो. तर आता मला पाच दिवस झालेले आहे, आजचा सहावा दिवस आहे. कडकडीत उन्हामध्ये हे मी वाळवून घेतलं आणि आता तुम्ही बघू शकता मिरचीचा रंग पण असा थोडासा ब्राउनिश झालेला आहे, थोडासा तो वाळलेला दिसत आहे. तर असंच आपल्याला पाहिजे आहे, अशीच आपल्याला मिरची सुकवून घ्यायची आहे. आता मी इथे तोडून दाखवत नाहीये, पण तुम्ही यांना त्याला थोडंसं तोडून घ्यायचं, म्हणजे जर एकदम छान क्रिस्पी झाली याचा अर्थ आपली ही मिरची व्यवस्थित वाळलेली आहे. मग ती आणायची आणि एका डब्यामध्ये भरून घ्यायची. ही मिरची वर्ष काय दोन वर्ष खूप चांगली राहते, अजिबात खराब होत नाही. आता याला आपण तळून बघू. तर हे बघा या पद्धतीने मिरची तळून घ्यायची. जर मिरच्या छोट्या असेल ना तर तेल कमी लागतं आणि कमी तेलामध्ये हे आपण तळून घेऊ शकतो. आता मिरची काढून घेऊ, छान तळून झालेली आहे. अशी थोडी ब्राउनिश करायची आणि तेव्हाच ती क्रिस्पी पण होते आणि चवीला पण छान लागते. आता हे पण काढून घेऊ आणि सर्व करू.
तर हे बघा, आपली मिरची मस्त तळून झालेली आहे आणि मी आज केलं आहे पिठलं आणि भात, त्यासोबत ही मिरची अप्रतिम लागते. आमच्याकडे म्हणजे विदर्भामध्ये ही दही मिरची बेसन भात सोबत खातातच, म्हणजे संध्याकाळी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये संध्याकाळी हा बेत असतो. मस्त बेसन भात करायचा किंवा पिठलं भात करायचा आणि सोबत ही मिरची तळायची आणि सोबत कांदा तर राहतोच. तर अशी ही चमचमीत तरीही अगदी झटपट होणारी ही दही मिरची किंवा सांडगी मिरची तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आहे ना रेसिपी अगदी सोपी आहे, कोणीही याला करू शकतं, तर एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.